सोलापूर जिल्हा ग्रंथोत्सवाचं आयोजन अतिशय नेटक्या पद्धतीनं करणारे जिल्हा ग्रंथालय अधिकारी माननीय सुनीलजी हुसे साहेब, प्रमोदजी पाटील, प्रदीपजी गाडे, ढेरे साहेब या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो की आपला हा दरवर्षी येणारा ग्रंथोत्सव अतिशय नेटक्या पद्धतीने आयोजित केलेला आहे. या सत्राचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक डॉक्टर राजशेखर शिंदे सर, माननीय हरिदासजी रणदिवे सर, मागच्या 3 वर्षापासून आम्ही बऱ्याच वेळेला परिसंवादामध्ये असतो. आमचे दुसरे समीक्षक आणि कादंबरीकार डॉक्टर वामन जाधव सर आणि बरीच मान्यवर मंडळी पुढे आहेत. वेळेचं भान असल्यामुळे सर्वांची नावं घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो. मराठी भाषा संवर्धन आणि जबाबदारी हा विषय मांडत असताना मराठी भाषा बोलणाऱ्या प्रत्येक भाषकाचं किंवा काय म्हणूया बोलणाऱ्याचं काय कर्तव्य आहे, काय जबाबदारी आहे त्याच्याविषयीचं थोडंसं भाष्य करणार आहे. परंतु या ग्रंथोत्सवाच्या माध्यमातून मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतरचा हा पहिला ग्रंथोत्सव आहे, म्हणून मी केंद्र शासनाचं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो 3 ऑक्टोबर 2024 दिलेला आहे त्याबद्दल मी आपल्या मराठी भाषा बोलणाऱ्याच्या सर्वांच्या वतीनं या मंचावरून त्यांचे धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थानं मराठी भाषा ही संपन्न होतीच, आहेच आणि ती राहणारच आहे. परंतु या भाषेला वैभव ज्यांनी ज्यांनी प्राप्त करून दिलं त्या वैभव प्राप्त करणाऱ्यांनी या भाषेला आपलं जे योगदान दिलेलं आहे ते योगदान सुद्धा या ठिकाणी उल्लेखित करणं मला वाटतं महत्त्वाचं ठरतं. कारण भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी शासनाचे काही निकष होते, ती म्हणजे भाषा ही प्राचीन असली पाहिजे, ती मौलिक असली पाहिजे, त्याच्यामध्ये स्वयंभूपण असलं पाहिजे आणि जुनी आणि आत्ताची भाषा हा जो सांधेजोडपणा आहे किंवा त्याला एकात्म जोडण्याचं काम या भाषेने केलं पाहिजे. अशी चारही गुणवैशिष्ट्ये, चारही निकष मराठी भाषेनं पूर्ण केलेले आहेत आणि म्हणून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. आणि हा दर्जा प्राप्त होत असताना मराठीमध्ये ज्या संतांनी आपलं योगदान दिलं, पुढे आपल्या काही आख्यान काव्य किंवा आख्यानाच्या माध्यमातून संत कविता लिहिणाऱ्या काही पंडितांनी ते काम केलं आणि पुढे शाहीर आणि नंतरच्या कालखंडामध्ये खूप नावाजलेल्या अशा साहित्यिकांनी सुद्धा मराठी भाषेला संपन्नता किंवा मराठी भाषेला समृद्धता प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा काम केलेलं आहे. म्हणून आपण असं म्हणतो की माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृताते पैजा जिंके, ऐसे अक्षरे रसिके मिळविना, ये मराठीची ये नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, किंवा माझा मराठीचा माझी मराठी असे माय भाषा, हिच्या कीर्तीचे तेज लोकी चढे, गोडी न राही सुदे म्हणजे आता पळाली सुद्धा स्वर्ग लोकाकडे. म्हणजे ही माधुरी असणारी भाषा आहे, ही ओजस्वी आहे या भाषेमध्ये रांगडेपणा आहे, ही राकट आहे. इथे बोलणारा जो माणूस आहे तो ग्रामीणही आहे, शहरी आहे, अशा प्रत्येकाची, म्हणजे ती गरिबाची आहे, श्रीमंताची नाही किंवा कुठल्याही वर्गाची नाही, ती इथे बोलणाऱ्या सर्वसामान्य माणसापासून एखाद्या पदावर असलेल्या किंवा वरच्या आपण म्हणूया की श्रीमंत असलेल्या माणसाची ती भाषा. या भाषेचं जे भाषिकपण आहे ते संतांनी आपल्या अभंग असतील, ओव्या असतील किंवा कवन असतील किंवा श्लोक असतील या माध्यमातून या भाषेची सेवा त्यांनी केलेली आहे. मग संत ज्ञानदेव असतील, तुकाराम असतील, चोखामेळा असतील, कर्ममेळा असतील, अनेकांची यादी वाचायला गेले तर आपल्याला एक तासाच्या वर जाईल. या संतांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाक, किंवा आमचे चोखामेळा म्हणतात उस डोंगा परी रस नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, तीर डोंगा परे नीर नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, चोखा डोंगा परे भाव नवे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे या समाजामध्ये जे काही मुखवटे धारण केलेले लोक आहेत किंवा जे वास्तवापासून दूर गेलेले लोक आहेत त्यांना सरळ मार्गावर आणण्यासाठी म्हणजे प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना सुजाणत्व प्राप्त करून द्यायचं आहे, त्यांच्यामध्ये चांगुलपणा निर्माण करायचा आहे. या माध्यमातून म्हणून अभंगाच्या द्वारे मराठी भाषेमध्ये मग संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी असेल किंवा संत तुकाराम महाराजांच्या गाथा असतील, एकनाथांनी भारुडाचा मार्ग अवलंबला. पुढे चालून वेगवेगळ्या साहित्यिकांनी या संतांनी मराठीमध्ये, म्हणून तर आपण म्हणतो ज्ञानदेव रचिला पाया बांधिले देवालया. त्यानंतर मोरोपंत असतील, वामन पंडित असतील किंवा आणखी काही आख्यानाच्या माध्यमातून साहित्य समृद्ध करणारे, मराठी भाषेला आपलं देणं आहे ते देणं देणारे काही साहित्यिक होऊन गेले. पुढे शाहीर असतील, पोवाडेकार असतील, सगन भाऊ, प्रभाकर, होनाजी बाळा, राम जोशी, पठ्ठे बापूराव, कितीतरी लोकांनी लावणी, पोवाडे आणि आपल्या साहित्यातून किंवा अनंत फंदी जे आपल्याला वामन जाधव सर, कष्टाची बरी भाजी भाकरी, तूप साखरेची रोटी नको, गावयाचा अनंत फंदीचे फटके मागे सरू नको. म्हणजे एवढं ज्ञानाच्या माध्यमातून, संदेशाच्या माध्यमातून लोकांना जागरूक करण्याचं काम अशा अनेक साहित्यिकांनी केलं आणि मराठी भाषेला समृद्ध प्राप्त करून दिलेला आहे. आणि म्हणून या मराठीचं संरक्षण करण्यासाठी आपली म्हणून शासन पातळीवर तर केलं जातच. आज आपण बघतो वाचन प्रेरणा दिन असेल 15 ऑक्टोबर, परवा 27 फेब्रुवारीला मराठी भाषा गौरव दिन झाला, 1 ते 15 जानेवारीला आपण वाचन संकल्प महाराष्ट्राचा घेतला, त्याच्यानंतर 14 जानेवारी ते 28 जानेवारी मराठी भाषिक संवर्धन पंधरवडा घेतला, दिल्लीमध्ये साहित्य संमेलन झालं, वेगवेगळ्या 30 साहित्य संमेलनाला महाराष्ट्र शासनाकडून प्रत्येकी 2 लाख रुपयाचं अनुदान दिलं जातं. नवोदित साहित्यिक आहे त्याच्या पुस्तकाला अनुदान प्रकाशन करण्यासाठी लाख रुपयापर्यंत दिलं जातं. असे प्रयत्न भाषेच्या संवर्धनासाठी मराठी भाषा विभाग, भाषा संचालनालय, राज्य मराठी विकास संस्था आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ या सगळ्यांच्या शासकीय प्रयत्नानं होत आहे. परंतु शासनाच्या निर्णयाने किंवा शासनाने मराठी भाषेच्या संवर्धनासाठी काही करावं आणि नागरिक म्हणून मग ही भाषा संवर्धन करण्याची माझी काही जबाबदारी आहे का नाही, याचा ओझरता उल्लेख सकाळच्या मान्यवरांनी उद्घाटन सत्रामध्ये केलेला आहे. आणि सगळ्यात जर त्याच्यामध्ये एक मार्मिक भाषण देविदास सरांनी अतिशय सुंदर पद्धतीनं कमी शब्दामध्ये परंतु एका साहित्यिकाचं भाषण कसं असावं त्याचं आपल्याला एक चुणूक म्हणूया ती आपल्याला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी जे म्हटलं की पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला कुठला संदेश प्राप्त करायचा आहे, आपण कशा पद्धतीचा आपल्या जीवनामध्ये बदल करून घेतो, म्हणून आपल्याला पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या मित्रांचा वाढदिवस आहे, काही घरांमध्ये चांगला कार्यक्रम आहे, त्या वाढदिवसाला आजही अण्णाभाऊ साठेंचं समग्र वाङ्मय आम्हाला दिलेलं आहे. मी ग्रंथालय अधिकाऱ्यांचं आणि त्यांच्या टीमचं धन्यवाद देतो, कारण ही जी विचारांची पेरणी आहे ही पेरणी पुस्तकांच्या माध्यमातून, त्याची किंमत किती आहे माहित नाही, तोहफे की कीमत देखी नहीं देखी जाती, देने वाले की दानत देखी जाती है. पुस्तक किती रुपयाचं आहे महत्वाचं नाही, पण त्या पुस्तकातला संदेश एखाद्या माणसाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतो. म्हणून अशी पुस्तकं आमच्या तर शासकीय कार्यालयामध्ये सर आम्हाला शासनाने निर्णयच घालून दिलाय, पुष्पगुच्छ आणि कुठलेही बुके द्यायचे नाही. आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये येणाऱ्या अतिथी असतील किंवा मान्यवर असतील त्यांना पुस्तक भेट द्यावा असा आम्हाला शासन निर्णय दिलेला आहे. परंतु प्रत्येक निर्णयाच्या माध्यमातून भाषेचं संवर्धन होणार नाही. भाषेचं संवर्धन करण्याची जबाबदारी ही सामूहिक जबाबदारी आहे आणि आपल्या भाषेबद्दलचा मग वापराबद्दलचा न्यूनगंडपणा तो आपण कुठेतरी कमी करून ही भाषा सतत बोलती ठेवली पाहिजे. 1 तास 25 मिनिटाचं माननीय तारा भवाळकर मॅडमचं अतिशय अभ्यासपूर्ण भाषण आहे. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एक ओळ खूप सुंदर म्हटलेली होती की भाषा ही पुस्तकामध्ये फक्त आपण लिहून ठेवली तर त्या भाषेचं जतन होणार नाही, ती सतत बोलती ठेवली पाहिजे. आणि ही बोलती ठेवण्याचं काम आपल्या प्रत्येकाचं आहे आणि आपण ती सतत बोलावी. सकाळी मोबाईलचाही उल्लेख झाला, संवाद हरवल्याचाही उल्लेख झाला आणि माणसाच्या मनामनामधलं जे अंतर पडलेलं आहे, दुभंगलेपण प्राप्त झालेलं आहे, त्याचाही उल्लेख झाला. कारण आत्ताच्या कालखंडामध्ये आमची भाषा ही बोलण्याची, संवादाची, विचार प्रदान करण्याची बदललेली आहे. सर आता राजशेखर सर, आता ट्रोलिंगची भाषा आलेली आहे, इमोजीची भाषा आलेली आहे. मी व्यक्त करत असताना कुठेतरी संकुचित व्यक्त होतोय का काय, आणि त्या इमोजीच्या माध्यमातून माझ्या मनातल्या भावना मी व्यक्त करतोय का काय. मग मुलांना आपण भाषेच्या माध्यमातून एखाद्या विषयावर निबंध लिहा, एखाद्या विषयावर विचार व्यक्त करा असं आपण कसं सांगू शकणार? म्हणून हा जो हरवलेला, माध्यमांच्यामुळे हरवलेला जो संवाद आहे तो संवाद वाढवण्यासाठी आपल्याला काही ग्रामपंचायतीने ठराव केलाय. रणदिवे साहेब, काही ग्रामपंचायतीने गावागावामध्ये आता ठराव केलेला आहे की रात्री 7 ते 9 सगळ्यांचा गावामध्ये असणाऱ्या प्रत्येकाचा मोबाईल बंद ठेवायचा.
मला वाटतं ठराव करण्यापेक्षा आपल्याच मनाचा आपण ठराव केला की रोज मला 2 तासापेक्षा जास्त कालावधी बघणार नाही. हुटसूट नावाची एक संस्था आहे आंतरराष्ट्रीय, त्या संस्थेने एक सर्वे केला आपल्याकडे आणि 2018ला तो सर्वे केलेला आहे. प्रत्येक भारतातला प्रत्येक नागरिक किमान 3 तास मोबाईल 2018ला पाहत होता, आज तो 8 ते 9 तासाच्या पुढे गेलेला आहे. म्हणजे या माध्यमांचा पगडा आमच्यावर झालेला आहे आणि म्हणून आपण हरवत चाललेल्या माणसा माणसापासला जो संवाद आहे तो पुन्हा संवाद वाढवण्यासाठी आणि भाषेचं संवर्धन करण्यासाठी आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. कालच 27 फेब्रुवारीला आमच्या मित्राच्या आई प्रवीण जोंधळेंच्या भीमाबाई जोंधळेंना हॉटेल आजीचं हॉटेल नावासाठी सर नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांनी अशिक्षित महिला आहेत, जशा आमच्या विमलताई इथे आहेत आधुनिक बहिणाबाई, तसं त्यांनी आजीचं हॉटेल सुरू केलेलं आहे आणि हॉटेलमध्ये पुस्तकं ठेवलेली आहेत, हजारो पुस्तकं ठेवलेली आहेत. जेवणाची एखादी ऑर्डर आल्यानंतर किंवा थोडा वेळ आहे ती लोक पुस्तकं वाचतात आणि वाचणाऱ्याला तिथे पैसे नाहीये, पण एखादं पुस्तक विकत घेतलं तर ते विकत घेऊन जातात. म्हणजे त्या महिलेला आपल्या भाषेबद्दलचा एवढा कळवळा असेल की मग आज सत्कार होणार आहे म्हणले मला होसे सरांकडे आम्ही नाव दिलं होतं. आपल्याच मोडनिंबचे कैलास काटकर केस कर्तनालयामध्ये 350च्या वर त्यांनी पुस्तकं ठेवलेली आहेत. पुढारीला त्यांच्यावर सर जवळजवळ अर्धा पानाचा लेख आलेला आहे आणि वेगवेगळ्या विषयावरची पुस्तकं आपल्या इथे येणाऱ्या ग्राहकाला ती वाचायला लावतात, त्याला अनिवार्य केलेलं आहे तरच ते केस त्याचे कट करतात, दाढी करतात. अशा पद्धतीचं माझ्यावरती जबाबदारी आहे. म्हणून विषय ठेवताना संवर्धन कोणीतरी येईल कोणीतरी करेल ह्याच्यापेक्षा मला भाषेच्या संदर्भामध्ये काय वाटतं हे महत्वाचं आहे आणि ती भाषा आपली मराठी भाषा संवर्धन करण्याची जबाबदारी ही सामूहिक आहे, ती प्रत्येकाची आहे. म्हणून आपण मराठी बोलूया, मराठी जपूया आणि मराठीचं संवर्धन करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो.